नमस्कार. <clears throat> राजकीय philosopher, राजकीय विश्लेषक नव्हे, philosopher डॉक्टर संग्राम पाटील यांचं भारतामध्ये स्वागत करण्यात येत आहे. सैनिक समाज पार्टीतर्फे स्वागत करण्यात येत आहे. शिवराम पाटील जळगाव यांनी मला काल डॉक्टर साहेबांचा फोन नंबर दिला, व्हॉट्सअप नंबर दिला आणि मी सकाळी सकाळी त्यांना फोन करून चर्चा केली. सविस्तर चर्चा झाली नाही म्हणून मी शिवराम पाटलामार्फत डॉक्टर संग्राम पाटलांना आमंत्रित करू इच्छितो. तुम्ही दोघं philosopher, शिवराम पाटील महान philosopher आहेतच आहे, तसेच डॉक्टर साहेब सुद्धा philosopher आहेत, विश्लेषक नव्हे, राजकीय अभ्यास केलेले आहेत. सविस्तर चर्चा करण्यासाठी मी त्यांना अहिल्यानगरला बोलावलेलं आहे, निमंत्रण पाठवलेलं आहे. आणि त्यांनी जे त्यांच्याजवळ जे असणारी फिलॉसॉफी आहे, राजकीय विश्लेषण आहे, भारताच्या राजकारणाबद्दल आहे, लोकशाहीबद्दल आहे आणि जनतेबद्दल आहे, त्यामुळे याच्यावर सविस्तर चर्चा होऊन त्याचा इतिहास घडवून आणायचा आहे. विषय तर छोटा आहे, छोटाच समजला जाईल, कारण हे जे डॉक्टर साहेब आहेत ते इंग्लंडला स्थायिक आहेत. ते आहेत जळगाव जिल्ह्यातील, परंतु ते समाजसेवी विचारधारेचे आहेत. त्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये बाबा आमटे नावाचं हॉस्पिटल सुरू केलं होतं आणि ते गोरगरिबांना मदत करत होते. गोरगरिबांजवळ असलेल्या पैशातच ते ट्रीटमेंट देत होते. त्यामुळे ते प्रसिद्ध असे समाजसेवक आहेत, philosopher आहेत आणि ते सध्या इंग्लंडला स्थायिक झालेले आहेत. त्यांना इंग्लंडमधील नागरिकत्व बहाल आहे, परंतु त्यांच्या मनामध्ये काळजी भारताची आहे, देशाची आहे, आपल्या मातृभूमीची आहे. त्यामुळे ते सोशल मीडियावर प्रसिद्ध झाले आहेत, त्यांचे विचार प्रसिद्ध झाले आहेत. त्यांच्या विचाराला घाबरून कोणीतरी एका नेत्याने त्यांच्याविरुद्ध FIR नोंदवला, मुंबईमध्ये FIR नोंदवून ठेवला होता आणि ते इंग्लंडवरून भारतात येणार याची कुठंतरी त्यांनी खबर घेतली आणि पोलिसांना, जे पोलीस राजकीय दबावामध्ये काम करतात, पोलिसांना कायदा माहीत असूनही राजकीय दबावामध्ये काम करतात, राजकारणातील अडाणी, अल्पशिक्षित, अल्पबुद्धी लोकांच्या इशाऱ्यावर काम करावं लागतं. ही एक लोकशाहीची शोकांतिका आहे, कारण प्रशासनातील अधिकारी आणि पोलिसांना कायद्याचं ज्ञान आहे, तरी पण या इंग्लंडच्या नागरिकाला भारतात आल्यावर अटक कसं करता येईल याचा विचार न करता केवळ राजकीय दबावापोटी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं होतं. आता सैनिक समाज पार्टीतर्फे हे डॉक्टर साहेबांच्या केसबद्दलचा सविस्तर आढावा घ्यायचा आहे आणि हा भारतभर पाठवायचा आहे. सविस्तर आढावा घ्यायचा आहे, तोही आमच्या philosopher जे आहेत शिवराम पाटील यांच्या मार्फत ते स्वतः काल त्यांच्या घरी जाऊन आले, त्यांच्याशी चर्चा केली आणि मला त्यांनी फोन नंबर पाठवला आणि मी त्यांना फोनवर चर्चा केली. तसेच मी काही व्हिडिओज, काही सैनिक समाज पार्टीतर्फे तयार झालेले लेख त्यांना पाठवले, त्यांनी धन्यवाद केला, परंतु that is not sufficient. Therefore I have invited him to Ahilyanagar आणि ह्या उद्या परवाच्या निवडणुका झाल्यानंतर ते माझ्या निमंत्रणाचा स्वीकार करतील आणि अहिल्यानगरमध्ये येथे सैनिक समाज पार्टीच्या कार्यालयामध्ये एक ऐतिहासिक बैठक म्हणून घडली जाणार आहे, होणार आहे. त्यासाठी शिवराम पाटील यांना नमस्कार करून विनंती करण्यात येत आहे की डॉक्टर साहेबांपर्यंत निरोप पोहोचवा आणि मला तुम्ही कधी येणार आहात याची तारीख कळवा, जेणेकरून I will welcome you at Ahilyanagar. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.